राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला थोडक्यात कर दोनच आहे आज या ठिकाणी सामान्य शेतकरी शेतकरी कुटुंबातला मुलगा व्यापारी असेल किंवा नागरिक असतील या लोकांना या गोवशाबंदीच्या का कायद्यामुळे खूप त्रास झालेला आहे तर लोकांच्या भावना भाव ह्या लोकांच्या अतिशय तीव्र भावना आहेत हिथं भाषण करण्याचा कुणालाही म्हणजे इच्छा नाही परंतु सामान्य नागरिक शेतकरी कुटुंबातल्या मुलाला काय त्रास होतो हे आमच्या आम्हाला माहित आहे आणि भाऊ सुद्धा शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे त्यांनाही माहित आहे एखाद जनावर पाळायचं हे पाळणाऱ्याला आहे आम्ही सकाळी उठतो शान काढतो घाण काढतो त्याला ऊन वारा पाऊस न बघता शेतात किलोमीटर वरन जाऊन वगैरे आणायची त्याला खाय घालायची त्याला संभाळायची आणि सामान्य कुटुंबातल्या एखाद्याला असं वाटतं मुलगा दावखान्यात असतो किंवा मुलाच्या शिक्षणासाठी शाळेत त्याला सावकाराकडे जाऊन सावकाराकडून व्याजाने पैसे फेटत नाही तर म्हणून जे दारामध्ये जनावरं पाळलेलं असतं ते विकावं लागतं आणि विकण्यासाठी शाळेत ते, ते बाजारात येतो आणि त्यावेळेस विकल्यानंतर त्या व्यापारावर दिलं जातं व्यापारी हा व्यापार करतो परंतु शेतकऱ्याला कुठेतरी चार पैसे मिळू नये आणि शेतकरी देशोभरीला लागला पाहिजे अशी भूमिका काही लोकांची असते आणि जनावरं घेऊन जाताना विकाय येताना विकत घेऊन जाताना हे जे गोलक्ष गाढवतात ह्या लोकांमुळे अतिशय मोठा आणि आम्ही जनावर सांभाळतो त्याची देखभाल करतो खायला पियाला रात्रीचा दिवस घालतो मुलाप्रमाणे सांभाळतो आणि ही गोरक्षक मालक कशी काय का होते ती आमची मालक होत यांना काय अधिकार आहे तुम्ही एक पिढीवर सुद्धा जनावर टाकू शकणार नाही ज्या गोरक्षकाला माझा आव्हान आहे तुम्ही दोन जनावर आम्ही मोफत देतो त्यांनी दोन दिवस पाळून दाखवावे आणि मग बघू त्यामुळे या गोरक्षकावर गोर कारवाई झाली पाहिजे आमची मालक होणाऱ्या आणि डिपार्टमेंटला माझी विनंती आहे थोडक्यात सांगतो ह्या रक्षकाचा फोन आला का की तुम्ही गाडी पकडता करता ही कुठेतरी थांबलं पाहिजे ठीक आहे तुम्हाला गोरक्षण करायचं आहे ना तर तुम्हाला ही शेतकरी जनावर विकत घ्या ना कशाला व्यापारी सोळा पूर्ण सांगून येतोय तुम्हाला विकत घ्यायचं आहे ना लाख रुपये दोन लाख रुपये तीन लाख रुपये दहा वीस हजार ला आमचं जनावर घ्या हो तुम्ही तुमच्या आई बापाला घेऊन तिकडे पाळत बसा ना तुम्ही तुमच्या घरची सांभाळायला अवघड झाले तुमच्या घरची माणसं की शासनानं त्वरित हा कायदा रद्द करून सामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांना दिला देण्याचं काम करावं धन्यवाद थांबतो